नमस्कार, मी मनीषा. Manisha Recipesमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मेथीची भाजी. मी इथं लाल कोराची एक जुडी घेतली होती मेथीची आणि ती छान स्वच्छ धुवून घेतली मीठ टाकून पाण्यामध्ये आणि तिला मी थोडीशी चिरून घेतली. न चिरता केली तरी पण हरकत नाही, पण मी इथे चिरून घेतली. यापूर्वी पण मी बऱ्याच भाज्यांचे व्हिडिओ टाकलेले आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन चेक करू शकता किंवा मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. त्यात मी कांद्याची पात, पाथऱ्याची भाजी, त्यानंतर बटाट्याची भाजी अशा बऱ्याच भाज्या टाकल्या आहे. आता मी इथं डब्यासाठी मेथीची भाजी तयार करते. मी इथं कढई ठेवली, त्यात दोन पळी तेल टाकले आणि ते तापल्यानंतर त्यात मी पाव चमचा मोहरी टाकली. मोहरी टाकल्यानंतर मी इथं लाल सुक्या मिरच्या किंवा लाल हिरव्या मिरच्या तुम्ही टाकू शकता. मी इथं तिखट मिरची वापरली. त्यात थोडासा लसूण टाकला आहे. लसूण बारीक करून घ्यायचा आहे. मिरची पण बारीक केली तरी हरकत नाही, पण ती जास्त तिखट होते म्हणून मी मिरच्या चिरून घेतल्या आहे. आता हे छान तेलावर असं फ्राय करून घ्यायचं आहे लाल होतोपर्यंत. यात मी थोडासा हिंग ॲड करणार आहे. हिंगाने मेथीच्या भाजीला छान चव येते. मेथीच्या भाजीमध्ये फार पौष्टिकपणा असतो, तो हाडांसाठी मजबूती देतो. इथं मी अर्धा चमचा हळद व अर्धा चमचा तिखट टाकलं आहे. तिखट आवडीनुसार टाकायचं आहे तुमच्या. आता मी यात मेथी ॲड करते आणि मेथी छान यात परतून घ्यायची. परतल्यानंतर त्यात तुम्ही आवडीनुसार मीठ टाकायचं आहे. मी तर अर्धा चमचा मीठ टाकणार आहे. ही चार ते पाच जणांसाठी ही भाजी पुरेशी होते. भाकरी पोळीसोबत तुम्ही ही सर्व करू शकता. आता हिला छान अशी परतून घ्यायची आहे आणि बारीक गॅसवर छान मस्त वाफेवरच शिजून घ्यायची, पाणी न टाकता. म्हणजे ही कोरडी भाजी तुम्ही डब्याला देऊ शकता किंवा खायला पण खूप छान लागते. अजिबात कडसर होत नाही ही भाजी मेथीची. नक्की करून पहा तुम्ही. इथं झाकण ठेवून मी छान अशी वाफ काढून घेतली दणदणीत. आता मेथी छान अशी शिजली आहे. यात आवडीनुसार तुम्ही शेंगदाण्याचा कूट ॲड करू शकता. मी तर दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकते. नाही टाकला तरी हरकत नाही, पण भाजीला बाइंडिंग यावं म्हणून मी इथे शेंगदाण्याचा कूट टाकते. माझा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता हे नक्की कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओत.